तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आमच्या घरात आहे ना उंदीर निघालेला आहे. तेव्हा तिथं आता मम्मी तिथं उभी राहिली. मम्मीला डेंजर पडली असती तिथं उंदीर आला. मम्मी बघायला गेली तिथं उंदीर आहे का.
कुठे गेला?
मला काय माहिती आता.
टॉप
तेव्हा, तेव्हा. आलं तिकडे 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 तिकडे.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
इकडे लोटतो टेबल, टेबल इकडे लोटतो, आपोआप निघेल. तर ना आमच्या तिकडच्या घरात मांजर आहे, मी मांजर घेऊन येते. मांजरीला
म्हणे धर ना,
हम्म. नको, मला भीती वाटती.
धर धर.
छोटाच येतो, एवढ्या एवढा पिल्लू वाटते ते.
हा
अरे मांजर सापडून नाही राहिली मम्मी, मांजर सापडून नाही राहिली. अरे यार मांजरच नाही भेटली. तिकडे ये, हा, ये इकडे ये. तेव्हा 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 आता इकडे आलं तिकडे.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो.
घर लावेल होतं ते.
कुठे
तेव्हा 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 मला मला तुझ्या दप्तरात गेलं वाटतं.
नाही गं.
मला गेला,
काढ ना तर.
म्हणे तो दप्तरात गेला असं. म्हणे तुझं दप्तर काढलं पण माझं दप्तर तिथंच अडकलंय आता.
काढ ना, उचल उचल, तिकडे जायला लागत ते पळून.
असेल तिकडे तिकडे.
बरोबर निघेल पाहिजे फिर. त्यामुळे म्हटलं ते ना, आहे ना.
कुठं आहे?
बाहेर नाही थांब निघेल.
मनीच्या दप्तरात आहे वाटतं.
नाही.
हा
नाही.
म्हणे पाहिलं तो माझ्या पुस्तक.
खातो का?
मग विषय का? ए गादीत नाही ना घुसलं.
पाय बरं किती बिचारी चटणी होईल.
क्या बोला तूने?
मी बोलले होते
ए, त्याच्यामध्ये गेलं ते.
खरंच ना, पक्का
हा. हा.
पाय
हा, त्याच्यामध्ये आहे.
याच्यामध्ये उंदीर गेलाय मित्रांनो. चला आपण बाहेर जाऊन झटकू. पाहिजे का इकडं सोडू ना, सोडू का इथं?
आला.
गेला म्हणजे.
Oh God! Oh God!
गेला, जाऊ दे उंदीर.
वाचलो आता आपण. बरं झालं एकदाच उंदीर गेला. पण मम्मी किती घाबरली होती, आपण बी किती घाबरलो. हेच डेअरिंग केली हो.
तर मग उंदीर जर घरात गेला असं ना, कपड्यात अखे कपडे त्यांनी करांटून ठेवले असे त्या उंदराने.
दिवाळीचे कपडे पण कामातून गेले असते.
हा.
गेला नक्की.
हा, गेला आता तो तिकडे, परत येऊ शकतो.
ते आण ना, ते लॉकच आहे ना.
त्याच्यामध्ये जा गेला होता त्याच्यामध्ये.
ते चपळ उंदीर होतं पण. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.